या संस्थेचे संस्थापक कैलासवासी श्रीयुत प्रकाश आप्पा बुधाले साहेब.
नमस्कार. आज पंडित विष्णू दिगंबर पलुसकर यांची जयंती. अठरा ऑगस्ट अठराशे बहात्तर रोजी त्यांचा जन्म झाला आणि तीन दिवसानंतर त्यांची पुण्यतिथी पण येते. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे एकतीस साली त्यांचं निधन झालं. म्हणजे एकूण एकोणसाठ वर्षाचं समृद्ध आयुष्य ते जगले आणि संगीतामध्ये एक अत्युच्च सेवा त्यांनी दिली आणि कीर्तिमान स्थापन स्थापन केला त्यांनी. लाहोरला पहिलं संगीत विद्यालय त्यांनी सुरू केलं. ज्या काळी फक्त राजे लोक संगीताचा जलसा ठेवायचे आणि प्रजेला किंवा प्रेक्षकांना तो ऐकायला मिळायचा, त्या काळामध्ये पहिल्यांदा भारतामध्ये तिकीट लावून संगीताचा कार्यक्रम त्यांनी सुरू केला. तर त्यांना वंदन करण्यासाठी आम्ही ज्या शाळेत असताना पन्नास वर्षापूर्वी आमच्या लहानपणी हा पूर्वी साजरा केला जायची जयंती आणि पुण्यतिथी त्यांची, पण मध्ये काही कारणानं त्यामध्ये खंड पडला. त्या काळी भारतरत्न भीमसेन जोशी इथे येऊन गेले, शिलेदार कुटुंब आले, जयमाला शिलेदार, जयराम शिलेदार. तर आपण पुन्हा तो वारसा जपतोय आणि पुन्हा तो सुरू करतोय. तर आजच्या मेजवानीचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला.
वंदितो कृपाळा, प्रथम तुला मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना, हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। मैं तो सदा तेरे तुम ही दीवाने, आ,
माहोल माहोल माहोल, क्या बात है.
साक्षात रेकॉर्ड.
बाजूला लावलेली आहे आणि आपण ते ऐकत आहोत असा भास झाला. कुठेही एक बीट, एक आवाज वेगळा वाटला नाही. Synchro hundred percent, music hundred percent, singing hundred percent. Parveen Sultana यांची आठवण करून देणार जसाच्या तसा. एक सिंगरचं वैशिष्ट्य असतं की आपला जसा मूळ गायकानं गायलेला आहे त्याच्या आवाजाशी मॅच करण्याचा प्रयत्न गायक करत असतो आणि हिनं ते गाणं प्रज्ञा, खूप खूप अभिनंदन बाळा आणि खूप आशीर्वाद आहे. खरोखर इतकं सुंदर तिनं पेललेलं आहे. जसं मी सांगितलं की क्लासिकल बेस हे गीत प्रत्येक बीटला, प्रत्येक अंतऱ्याला, मुखड्याला आणि अंतऱ्यामध्ये पेलणं तितकंच अवघड. शंभर टक्के गाणं पेलेलं. एकदा जोरदार टाळ्या प्रज्ञासाठी झाल्या पाहिजे. जोरदार, जोरदार, क्या बात. आणि अशीच काही गाणी असतात जी आपल्याला एका मैफिलीमध्ये भाग्याने ऐकायला मिळत असतात आणि एका मैफिल जशी चढत जाते.
विमुख शिखर से धारा, धाये राधा हरि सम्मुख लाए। बांसुरिया हरि सावरिया की राधा गोरी सुनवाई। बाजे मुरलिया बाजे रे।
बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया।
बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे.
अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, होठ पे माया विराजे.
बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे. अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, होठ पे माया विराजे. बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे.
भूल गए राधा भरी गगरिया, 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 भूल गए राधा. राधा राधा भूल गए राधा भरी गगरिया, भूल गए राधा भरी गगरिया, भूल गए गोधन को सांवरिया, भूल गए गोधन को सांवरिया, भूल गए गोधन को सांवरिया, भूल गए गोधन को सांवरिया. अधर धरे मोहन मुरली पर, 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 होठ पे माया विराजे.
बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे. पीली मुंदरी अंगुरी श्याम, पीली मुंदरी अंगुरी श्याम, मुंदरी पर राधा कान्हा, मुंदरी पर राधा कान्हा, पीली मुंदरी अंगुरी श्याम, मुंदरी पर राधा कान्हा, आकर देखे सुने मधुर स्वर, आकर देखे सुने मधुर स्वर, राधा गोरी लाजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे.
अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, ओठ पे माया
मुरलिया बाजे, मुरलिया बाजे, मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे.
बाजे मुरलिया बाजे. खूप सुंदर आवाज आणि एक तादात्म्य पावल्याची जी अवस्था असते ते आपण सगळ्यांनी अनुभूती घेतली त्याची, आणि अतिशय पवित्र आणि अतिशय सुंदर असा माहोल तयार केला. दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात है, क्या बात है.
या ठिकाणी आपल्या या हॉलमध्ये एक छोटी उपस्थित आहे, ती सुंदर गाते. एक विनंती तिने केली, सर मला एक गायचं आहे गाणं. तर दरम्यानच्या काळामध्ये एक पाच मिनिटाचं तिचं गाणं आपण घेतोय. कुमारी तनया अविनाश चव्हाण, चव्हाण सरांची मुलगी, गायनाचं धडे घेते सध्या. तर तिचं एक गाणं आपण एक यशोमती मैया से बोले नंदलाला, एक छोटंसं गाणं आपण कराओके ट्रॅकवरती घ्यायचं आहे. कारण याची तयारी या मुलांनी केली की नाही मला माहिती नाही, पण तरी पण ती तिच्या एका सुंदर आवाजामध्ये हे गीत आपल्यासमोर घेऊन येत आहे. तो तोपर्यंत तुम्हाला विश्रांती देतो मुलांनो एक पाच मिनिटांची. <laughs> चलतं नाही ये बाळा, खास वांगीवरून आलेली आहे. मग इथं समोर आहे बाळा, इथे आहे ना समोर. अच्छा अच्छा, ओके, बघून म्हणायचं आहे का? ठीक ठीक. हां.
हॅलो. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. बोली मुस्काती मैया ललन को बताया, बोली मुस्काती मैया ललन को बताया, वारे आधी आधी रात में तू आया, लाडला कन्हैया मेरा हो, लाडला कन्हैया मेरा काले कमले वाला, इसीलिए काला.
यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला। बोली मुस्काती मैया सुन मेरे प्यारे, बोली मुस्काती मैया सुन मेरे प्यारे, गोरे गोरे राधिका के नैन कजरारे, काले नैनों वाले ने हो, काले नैनों वाली ने ऐसा जादू डाला, इसीलिए काला। यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. Thank you.
जास्त बोलत नाही, पण गेले अडीच तीन तास या सर्व कलाकारांनी आपल्याला एका वेगळ्या दुनियेत नेऊन ठेवलं आणि संगीताच्या दुनियेमध्ये आपण सगळे हरवून गेलो होतो. खूप छान गाणी झाली आणि असंच उत्तुंग यश या सगळ्यांना लाभो. प्रज्ञा आणि स्वप्नील हे आपले माजी विद्यार्थी आपल्या कॉलेजचे, तसेच पवार सर आणि इतर सर्व साथीदार, सगळ्यांची नावं आता घेत नाही वेळ झाल्यामुळं. खूप छान आम्हाला असं एक मेजवानी दिली संगीताची, त्याबद्दल तुमचेच आभार मानतो आम्ही आणि सगळ्यांना एक उत उत्तुंग यश लाभो आयुष्यामध्ये अशी अपेक्षा व्यक्त करतो, अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
गावाचं, आपल्या शहराचं नाव ज्यांनी भारतभर नव्हे तर साता समुद्रापलीकडं नेऊन ठेवलं असे पंडित विष्णू दिगंबर पलुसकर यांची जयंती आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या विविध शाखांच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं आपण ही जयंती एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं साजरी करत असतो. या ठिकाणी अगदी उच्च दर्जाचे कलाकार भीमसेन जोशीपासून ते आत्ता आमच्याच शाळेचा आमचाच विद्यार्थी, ज्याच्या पाठीवरती आम्ही थाप टाकली, तो स्वप्नील आणि प्रज्ञा या दोघांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आगळ्या वेगळ्या दुनियेत आम्हाला नेऊन ठेवलं. खरं तर एक वेगळ्या प्रकारची नशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला चढली होती. हा कार्यक्रम संपूच नये असं वाटत होतं आणि त्याला आकार आणि उकार देण्याचं काम दीपक सावंत सरांनी आणि शरद पाटील सरांनी दिलं. खरं तर कलाकाराला शाबासकी देण्याचं काम सूत्रसंचालनाच्या हातात असतं आणि अतिशय सुंदर असं सूत्रसंचलन तुम्ही दोघांनी केलं. आणि खरं तर हे कलाकार उद्याचे भारताचे अतिशय चांगल्या पद्धतीचे कलाकार होणार आहेत आणि ते कलाकार चांगल्या पद्धतीचे ज्यावेळी होतील त्यावेळी पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचं नाव आणि माझ्या शाळेचं नाव, माझ्या गावाचं नाव हे अतिशय त्यांच्याबरोबर आमचंही नाव मोठं होणार आहे. मी सर्व शाखांच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं या कलाकारांना, सर्वच कलाकारांना ज्यांनी वाद्य वाजवलं, ज्यांनी त्यांना साथ दिली, मग तो प्रसिद्ध कांबळे असेल, पवार सर असतील, दुसरे आमचे पवार सर, महेश पवार सर असतील किंवा चौस सर असतील, या सर्वांना मी धन्यवाद देतो की यांच्यामुळं हा कार्यक्रम अतिशय बहारदार, अतिशय देखणा, अतिशय रुबाबदार. मला वाटत होतं की मी झी टी व्हीचा तो आयडियल लावलेला आहे आणि त्याच्याच समोर बसलेलो आहे. त्यामुळं तुमचं अतिशय प्रत्येक गाणं नाट्यसंगीतामधलं असेल, भक्तिसंगीतामधलं असेल, भावसंगीतामधलं असेल, पिक्चरमधलं असेल, एखादा लव्ह सॉन्ग असेल, तर अतिशय एक आणि एकच गाणं अतिशय दर्जेदार झालं. परत त्याचा रिटेक व्हावा असं वाटत होतं, पण आपणाला ही गाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सादर केली. मी सर्व शाखांच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं सर्व कलाकारांचं हार्दिक आभार मानतो. अतिशय दर्जेदार कार्यक्रम झाला. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर धोंडीराज महाराजांच्या पंढरीमध्ये तुम्ही हा कार्यक्रम केलेला आहात आणि एवढ्या मोठ्या कलाकाराच्या जयंतीनिमित्त तुम्ही कार्यक्रम केलेला आहात. खरंच तुमच्या पाठीवर हा शाबासकीचा हात असेल आणि या चार पाच वर्षामध्ये तुम्ही एक वेगळ्या उंचीवरती पोहोचलेला असाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. तुमचे सर्वांचे आभार मानतो. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय चेअरमन आमचे प्रकाश पुदाले अप्पा, त्याचबरोबर सचिव धोंडीराम शिंदे सर, जयंत कदम नाना आणि सर्व संचालक, माझा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहिला. पलूस ग्रा परिसरातले काही नागरिक ज्यांना संगीताची आवड आहे, ज्यांना संगीत आवडतं, असे संगीतप्रेमी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांचं आभार मानतो.
खरं तर हा कार्यक्रम दर्जेदार होण्याचं काम हे पुढचं जे सिस्टीम आहे ते करत असतात, त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. आमचे जे व्हिडिओ शूटिंग करण्याचं काम, कारण का या सगळ्याची पब्लिसिटी झाली पाहिजे, त्याचबरोबर तुम्हा कलाकारांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे. आमचे नालगे सर या ठिकाणी तुम तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कैद करतायत, त्यांचंही मी या निमित्तानं आभार मानतो. आणि अरबोणे सर आणि अरबोणे सरांची टीम ज्यांनी हा कार्यक्रम चांगला होईल असं सकाळपासून प्रयत्न करतायत, त्यांचंही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो. तर पुनश्च एकदा या कलाकारांना धन्यवाद देतो आणि थांबतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.